नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झाला, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? हो मित्रांनो, सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न, जो यक्ष प्रश्न ज्या पद्धतीनं सध्या तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा प्रश्न सध्या माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी काही ना काहीतरी फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव तो सध्याच्या कंडिशनला एक प्रश्न विचारायला लागला. तो प्रश्न कोणता की कांदा विक्री करण्याची सध्या योग्य वेळ कोणती? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर सध्या कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी काही ना काहीतरी होऊ शकेल फायदा. मी हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे, म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, ज्याच्यामुळे आपल्या मनात निर्माण झालेले जे यक्ष प्रश्न त्या सर्व यक्ष प्रश्नाचे आज मिळून जातील आपल्या सर्वांना या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सध्या कांद्याचा बाजारभाव आहे तो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला किती आहे तर बाराशे रुपये प्रति क्विंटल पासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव हा एक हजार रुपये प्रति क्विंटल पासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी इथून पुढे कांदा बाजारभाव कसा राहू शकतो हे बघणं गरजेचं आहे. जर इथून पुढे कांदा बाजारभाव कसा राहणार हे समजलं तर मग योग्य वेळ कोणती हे आपोआप लक्षात येऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, जर इथून पुढचा विचार केला तर तुम्हाला सांगतो पाच फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता असल्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आपल्या सर्वांना पाच ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढून चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण काय करायला पाहिजे हे आपण बघू. पण त्याच्यानंतर काय होणार आहे की पंचवीस फेब्रुवारीनंतर कांद्याची आवक वाढत जाणार आहे आणि मग मार्च आणि एप्रिल महिन्यात कांद्याचा बाजारभाव पुन्हा घसरणार आहे. म्हणजे इथून पुढचा विचार केला तर पुढच्या तीन चार महिन्याचा अंदाज घेतला तर फक्त फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावरती भाव वाढतील, त्यानंतर भाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे जुना कांदा असेल तर आपण सर्वांनी फेब्रुवारीच्या मध्यावरती कांदा विकून टाकावा चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. आणि जर आपल्याकडे नवीन कांदा असेल की जो एक दीड महिन्याच्या वर टिकणार नाही तो सुद्धा विक्री करून टाकावा. पण जर तुमचा कांदा एप्रिलमध्ये येणार असेल तर तुम्ही थांबू शकतात, कारण दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यात कांद्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. पण इथून पुढचे तीन महिने काय कांदा भाव वाढणार नाही, फक्त ते फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावरती वाढणार आहेत. म्हणून फेब्रुवारीमध्ये चांगली तेजी आली की कांदा विका, बाकी मग दीड दोन महिने पुन्हा तेजी येण्यासाठी वाट बघावी लागेल, हे लक्षात ठेवा. तर ही आहे कांदा विक्री करण्याची योग्य वेळ पाच फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.